काल रात्रीच्या 1 वाजेपर्यंत आम्ही दिवाळीचं शूट केलं. नमस्कार, मी तेजा. तर आज मी माझ्या मैत्रिणीला सोडायला निघाले होते स्वारगेट मेट्रोला. जाता जाता दोन कटिंग चहा घेतले आणि लवकरच भेटू या आश्वासनावर एकमेकींचा निरोप घेतला. त्यानंतर मीन भैया मार्केटला गेलो. इथं मला थोडं मेकअपचं साहित्य घ्यायचं होतं, ते घेतलं आणि त्यावर मला लकी ड्रॉचं कुपन सुद्धा मिळालं. त्यानंतर गेलो दिवाळीची शॉपिंग करायला, ज्यामध्ये आकाश कंदील, पणत्या आणि काही डेकोरेटिव्ह आयटम्स घेतले. पण यावेळी सगळ्यात जास्त मला आवडलं ते म्हणजे हे पाण्यावरचे दिवे. म्हणजे शक्यतो ज्यांच्या घरी लहान बाळ आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे, कारण हे भाजणार नाही किंवा तेल वगैरे सांडायची भीती नाही. त्यानंतर अकॅडमीवर जाऊन आकाशकंदील वगैरे लावला. स्टुडिओच्या इथे पण मस्त डेकोरेशन केलं, कारण आम्हाला करायचं होतं दिवाळीचं शूट. खरं तर दिवाळीच्या धावपळीनंच सगळे इतके थकलेले, पण क्रिएटरसाठी फेस्टिव्ह सीझनमध्ये या गोष्टी खूप मॅटर करतात. तर इकडे दीदीचं शूट सुरू होतं, त्यामुळे मी माझा नंबर यायची वाट बघत होते आणि नंतर आम्हाला फुलबाजासोबत व्हिडिओ बनवायचा होता. पण त्या नादात माझं बोट जाम भाजलं राव. तरी पण उरलेलं शूट तसंच कंप्लीट केलं आणि शूट संपायलाच रात्रीचे 1 वाजून गेलेले. सो इतकी सारी मेहनत आम्ही घेतलेली, त्यामुळे दिवाळीच्या या रीलला तर तुमचं भरभरून प्रेम हवंय बरं का. बाकी हॅपी दिवाळी टू ऑल.